भव्य रॅली काढून शक्तीप्रदर्शन करीत महाविकास आघाडीतर्फे do.shobha_bachhav यांचा उमेदवारी अर्ज दाखल. dhule_loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांनी मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे दाखल केला. अर्ज दाखल करताना डॉक्टर बच्छाव यांच्या समवेत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, congress कमिटीचे राज्य उपाध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, शिवसेनेचे माजी आमदार अशोक धात्रक, राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले हे उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला.
जर आपण पाहिल्या, मुद्दाम पहा, यूट्यूबला जाऊन पहा, इतक्या उत्साहानं 43 डिग्री टेम्परेचरमध्ये हजारोच्या संख्येनं ज्यावेळेस लोक येत आहेत आणि सहभागी होत आहेत, हे लक्षण आहे पाठिंब्याचं. म्हणजे महाविकास आघाडीला पाठिंबा लोक देत आहेत असं लक्षण स्पष्टपणे दिसतं आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांचा अर्ज दाखल करण्यापूर्वी महाविकास आघाडीची आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वात आणि बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचंड रणरणत्या उन्हात महाविकास आघाडी समर्थक जनतेची रेकॉर्ड ब्रेक रॅली निघाली. 41 अंश सेल्सिअस तापमान असूनही या रॅलीमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. संपूर्ण आग्रा रोड गर्दीनं व्यापला होता. आदिवासी नृत्य, डीजेचा दणदणाट, ढोलताशांचा गजर आणि जोरदार घोषणाबाजीने निघालेल्या या रॅलीनं धुळे शहर दणाणून गेलं. रॅलीत काँग्रेसचे विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात, शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे संपर्क प्रमुख उमेश पाटील यांच्यासह india आणि महाविकास आघाडीचे मातब्बर नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरातील आग्रा रोडवरील मनोहर टॉकीजजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून do.shobha_bachhav यांच्या रॅलीला दुपारी 12 वाजता सुरुवात झाली. ही रॅली आदिवासी नृत्य, वाद्यांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार शक्तीप्रदर्शन करीत आग्रा रोड, कराचीवाला खुंट, जुनी महापालिका या मार्गावरून जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोचली. या ठिकाणी जिजामाता शाळेजवळ रॅलीचं सभेत रूपांतर झालं. दरम्यान रॅलीत ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यात महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. रॅलीत सहभागी प्रत्येकाच्या हाती काँग्रेसचा झेंडा, डोक्यावर रुमाल आणि टोप्या दिसून आल्या. अनेक जण हाती घेतलेला काँग्रेसचा पंजा तसेच राहुल गांधी, शरद पवार, अरविंद केजरीवाल यांच्या प्रतिमा झळकावत होते. तर डीजेवर शिवसेना, शिवसेना, सुनो गौर से दुनिया वालो यासह देशभक्तीपर गीते लावण्यात आली होती. शोभा बच्छाव यांच्या रथावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. याबरोबरच त्यांचं जोरदार स्वागतही करण्यात आलं. विशेष म्हणजे रॅलीत आदिवासी नृत्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. तप्त उन्हातही रॅलीत प्रचंड उत्साह दिसून आला.
रॅलीनंतर झालेल्या सभेला संबोधित करताना आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की, 41 अंशाच्या एवढ्या तापमानातही रॅलीत जमलेल्या या समर्थकांचा उत्साह, आनंद आणि त्या भरात त्यांनी दिलेल्या घोषणांमुळे आपण भारावलो आहोत. तुमचे आभार मानतो. आपल्या उमेदवार शोभाताई या धुळ्याची लेक आहेत. त्यांचं शिक्षण धुळ्यातच झालंय. त्या मालेगावच्या सुनबाई आहेत. नाशिकमध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवलाय. 2 वेळा नगरसेवक काम करणारा उमेदवार काँग्रेसने दिला असं थोरात म्हणाले. धुळे ग्रामीणचे आमदार तथा काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील म्हणाले की, महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना आशीर्वाद देण्यासाठी सटाणा बागलाणपासून धुळे लोकसभेतील सर्वच मतदारसंघातील जनता आली आहे. मी आज भाषण करण्यासाठी नव्हे तर तुमचे आभार मानण्यासाठी उभा आहे. शोभाताईंना काँग्रेसने महाविकास आघाडीने उमेदवारी दिल्यानंतर मी त्यांच्यासोबत शिंदखेडा मतदारसंघात होतो. त्यावेळी शोभाताई ज्यांना भेटल्या ते सर्वच जण म्हणाले की ताईंनी पालकमंत्री असताना आमची कामे करून दिलीत, त्यामुळे काम करून देणारा योग्य उमेदवार काँग्रेसने दिला आहे. dhule loksabha क्षेत्रातील सर्व विधानसभा मतदारसंघात आपल्याला शोभाताईंना लीड मिळवून द्यायचा आहे. प्रचंड ऊन असतानाही निघालेल्या मोठ्या रॅलीनं आपला विजय निश्चित केला आहे. केंद्रातील modi सरकारने 22 लोकांचे 16 लाख कोटी रुपये माफ केले, तर आपल्या केंद्रातील सरकारने शेतकऱ्यांचे 72,000 कोटी रुपये माफ केले होते. आपलं सरकार केंद्रात आल्यानंतर सर्वच महिलांना आपण लखपती करणार आहोत. आता रॅलीमध्ये शेर, वाघ अशा प्रकारच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या, परंतु मतदानाच्या दिवशी मी स्वतः बघणार आहे की कोण शेर आहे आणि कोण वाघ आहे, असा चिमटा आमदार कुणाल पाटील यांनी घोषणा देणाऱ्यांना काढला. मला जन्मभूमीचा विकास करण्याची संधी द्या असं आवाहन करीत महाविकास आघाडीच्या dhule loksabha मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार do.shobha_bachhav यांनी देखील या सभेला संबोधित केलं. त्या म्हणाल्या की india_aaghadiने मला जबाबदारी दिली आहे. सर्वांच्या विश्वासावर ही जबाबदारी मी घेतली आहे. यावेळची loksabha निवडणूक देशासाठी, आपल्या भवितव्यासाठी महत्त्वाची आहे. नवी कलाटणी देणारी ही निवडणूक आहे. सध्या दडपशाहीचं वातावरण आहे, त्यामुळे मतदानाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवून द्या. या सरकारच्या काळात शेतकरी वर्ग त्रस्त झाला आहे. कृषी अवजारांपासून ते खते, कृषी उत्पादनांवर 18% GST लावून केंद्राने शेतकऱ्यांना पिळलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. नाशिक ही माझी कर्मभूमी राहिली. कर्मभूमीत मी विकास केला आहे. आता जन्मभूमीचा विकास करण्याची मला संधी द्या, असं आवाहन शोभा बच्छाव यांनी केलं. रॅलीमध्ये काँग्रेसच्या नेत्या प्रतिभा शिंदे, युवराज करंकाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जितेंद्र मराठे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, नाशिक जिल्हा congress अध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेना उपनेत्या सौ शुभांगी पाटील, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, महेश मिस्त्री, डॉक्टर सुशील महाजन, हेमंत साळुंके, हिलाल माळी, कैलास पाटील, congress शहराध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, आम आदमी पक्षाचे अध्यक्ष हितेंद्र पवार, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर इद्रिस कुरेशी, रिपाई अध्यक्ष सुरेश बैसाने यांच्यासह धुळे व नाशिक जिल्ह्यातील भारतीय राष्ट्रीय congress, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, समाजवादी पार्टी, रिपाई गवई गट, आम आदमी पक्ष यांच्यासह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.